नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तसं तर मीच शूट करतोय, कारण की राजश्रीच्या माहेरची यात्रा आहे आणि यात्रेसाठी राजश्री आवरतीये, मम्मी पण आवरते. मम्मीला, मला, राजश्रीला, दीदीला आणि सियाला आम्हाला सगळ्यांना यात्रेला बोलवलंय. हे बघा, दीदी इथं आवरतीये आणि सियाचं ऑलरेडी आवरून झालंय, ती बाहेर खेळतीये. का खाती का सिया? का खाती? कुठं जायचंय तुला?
आम्हाला छापडला होता.
आपली भूर कुठे? भूर कुठे? भूर कुठे आपली?
भूर कुठे?
भूर कुठे? भूर.
भूर गेली, भूर भूर गेली तिकडं.
तू नवे कपडे घातले का? नवे कपडे घातले. मेहंदी दाखव, कुठे आहे तुझी? ए, मेहंदी दाखव.
मेहंदी कुठे लावली तू?
कुठे? थांब का.
थांब थांब.
असं नाही लावून देणार.
थांब बाई, थांब बाई.
चला, भूर जायचं ना? भूर जायचं ना?
यायचंच नाही.
भूर जायचं, भूर जायचं. मामाच्या घरी जायचे आपल्याला.
टाटा कर बाबाला.
बाबाला टाटा.
बाय कर.
बाय बाय बाबा.
तुला नाही यायचं का? तुला नाही यायचं?
बाय कर, बाय कर बाबा.
तिचे हात धुवायला बाबा, तिला चिकट जाईल, तशीच बसेल गाडी.
टोपी घालून हात तोंड नको, तोंडाला काहीतरी पाणी.
तोंड.
भारी.
Bye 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 bye.
जा बेटा, गाडीत बस.
चा.
आम्ही यायचं तुला? चल बाबा. अगं माझं बाय गं. नाना, याला गार पाणी ठेवू राहिले, गरम होईल ते. तुला यायचे? यायचे बाई?
टॉमी कुठे? सिया, टॉमी कुठे?
कुठे? टॉमी कुठे? टॉमी कुठे दाखव.
दाखव.
टॉमी कुठे? हा, आपलं टॉमी हंबा.
सिया, आम्ही चाललो, बाय बाय.
बाय.
तुला यायचं का?
आम्हाला भूर जायची ना.
यायचं का जत्राला? जत्राला यायचं तुला?
नाही यायचं म्हणा.
चल, आम्ही चाललो यात्रेला आता. दीदी.
Bye bye. Bye bye bye.
आम्ही घरापासून मुद्दाम थोडीशी गाडी पुढे नेली. सियाची आता रिॲक्शन बघा यायसाठी कसं करत.
सियाला यायचंय का? यायचंय सियाला?
नाही यायचं.
चल मग, चल.
टाटा टाटा.
चल अ बाबा, सियाला यायचंय, चल.
जायचं.
चल.
नका घेऊ तिला.
चल बाबा.
वर लाग, वर लाग.
अगो म्हणजे बाई ग, हसली ग बाई, माझी बाई हसली ग.
कशी आनंद झाला सियाला. बाय कर आजीला.
आजी, बाय कर, कर बाय.
बाय.
कर बाय तिला.
बाय कर.
कर आजी बाय, बाय कर त्या आजी, बाय कर.
हा, बाय. लवकर या हं. लवकर या हं.
Bye bye.
Bye bye bye.
सिया, कुठे चाललो आपण? सिया, अय सिया, सिया, कुठं जायचंय तुला? आत्तूकडं? आत्तूकडं जायचंय.
हा, मारते का नाही?
कुठे गेली? पुढे गेली ना? No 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 no.
माझ्या आत्तूजवळ बसायचंय मला.
गणपती किती भारी लागेल.
प्रत्येक स्टॉल गाडी.
कुठे बसले रे तुम्ही? चालव चालव गाडी चाल. आम्ही आलोय आता यात्रेला.
बघा इथं कशी लोकांची गर्दी जमली आहे. इथं 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आहे. खंडेराव महाराजांच्या यात्रा आहे, त्यामुळे त्यासाठी 12 गाड्या ओढल्या जातात. ही गावोगावी प्रथा आहे. काही गावात आधी ओढल्या जातात, काही गावात नंतर ओढल्या जातात. इथं होळीला या 12 गाड्या ओढल्या जातात. बघा तुम्ही.
इथं बसू. चला आता खाली.
या जुन्या परंपरा काय आहेत त्या पूर्ण आम्हालाही माहीत नाही, त्यामुळे आम्ही जास्त सांगण्याचा प्रयत्न करत नाही. ज्यांच्या गावामध्ये अशा यात्रा भरतात त्यांना हे सगळं नक्कीच माहीत असेल.
सियू, सिया, टोपी खाली कर. चला चला जत्रा फिरायला. कोण आहे? मावशी, मावशी.
नको बसू, तू रडशील. तिला घेऊन बस ना, तू बस घेऊन, तू घेऊन बस तिला. सिया, कशात बसायचंय? किती तिकीट पण त्याचं?
कशात बसायचंय?
कशात बसली सिया? Bye bye. Siya आता गाडीमध्ये बसली.
सियाने या गाड्यांमध्ये बसायचा हट्ट केला, आम्ही तिला गाडीमध्ये बसवलं. ती अजिबात घाबरायला तयार नाही.
सिया. व्हिडिओ माझ्या फ्रेंड आहे.